आप सभी का स्वागत है हमारे नए cooking channel SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, आज तुमच्यासाठी आम्ही एक अजून एक दिवाळीचा फराळ घेऊन आलो आहे. आज जाड्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा हे आपण आज शेट्टीज व्हरायटी किचन बघूया. तर वळूया आपण पोह्याचा चिवडा बनवण्याच्या साहित्याकडे. जाड्या पोह्याचा चिवडा बनवण्याचं साहित्य. सर्वप्रथम आपण पाव किलो चिवडा घेतला आहे, त्याचप्रमाणे सुकं खोबरं घेतलं आहे, डाळिया घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहेत, मिरची घेतली आहे, तेल घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, हळद आहे, जिरं आहे, धणे आहेत, बडीशोप आहेत, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे दोन दोन चमचे, त्याचप्रमाणे आपण बदाम घेतले आहेत, काजू किसमिस घेतला आहे, सेंदा नमक आहे, ने साधा नमक आहे, त्याचप्रमाणे आपण चाट मसाला घेतला आहे आणि हिंग घेतला आहे छोटासा बारीक चमचा. तर आता ही सर्व सामग्री झाली आपली जाडे जाडे पोह्याचा चिवडा बनवण्याची. तर आता वळूया आपण जाड्या पोह्याचा चिवडा बनवण्याकडे. जाडा पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक मसाला बनवावा लागेल. त्यासाठी जे आपण साहित्यामध्ये मी सांगितलंय, धणे जे घेतले आहेत आपण, ते धणे आधी आपण फ्राय करतोय. हे पहा, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळा मी आधी धणे फ्राय करतो, त्याच्यानंतर आपण जे जिरं घेतले आणि सोप, या सगळ्या वस्तू आपल्याला चांगल्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. पाहू शकता म्हणजे तुम्ही की धणे, जिरे आणि बडीशोप, बडीशोप ही जे आपण व्यवस्थित फ्राय करून घेतोय. हे पहा, हा जो मसाला कोण कोण मार्केटमध्ये आणतोय, पण मी हा स्वतः बनवलेला आहे आणि तुम्हाला आज शेट्टीज व्हरायटी किचनवर दाखवण्यात येणार आहे. एक सुंदरसा मसाला बनला आणि एक टेस्टच एक वेगळ्या प्रकारची येईल तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. थोडंसं वेगळं, मी नेहमी सांगत असतो शेट्टीज व्हरायटी थोडंसं वेगळं, ह्या वेळेला अशा प्रकारचा चिवडा बनवून बघा, नक्की सांगतो टेस्टची गॅरंटी येईल तुम्हाला. आता हे जे मिश्रण आहे त्याबरोबरच आपल्याला धणं, जिरे आणि सोप, त्याचबरोबर आपण जे बाकी जिन्नस घेतले आहेत त्याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, तुम्ही त्यानंतर थोडीशी हळद, काश्मीरी मिरची, नंतर साधा नमक थोडंसं, थोडं साधं मीठ आणि सेंधा मीठ, हे सर्व आपल्याला एकत्र ग्राइंडरमध्ये, मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जे सगळा प्रकार आहे जे आपण घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जिरं आलं, धणे आले, जिर सोप आली, काश्मीरी मिरची पावडर आली, मीठ, दोन्ही प्रकारचे मीठ आले आणि मी जो चाट मसाला घेतला आहे तो सर्व मिक्स करून आपल्याला मिक्सरमध्ये काढायचा आहे. बघा, असा हा आपला एक मसाला रेडी होतोय, तुम्ही पाहू शकता. कलर बघा, त्यात छानसा कलर आलेला आहे बघा. आता आपल्याला जे आपण बाकीचे घेतलेले आहे त्याचे अशा प्रकारे तेलामध्ये फ्राय करायचे. पहिले मी बदाम फ्राय करतोय. एक लक्षात ठेवा, मी जास्त तेल घेत नाही, कारण हे तेल हे नंतर खराब होतं, नंतर त्याला आपण उप-, त्याचा उपाय करू उपयोग करू शकत नाही. हे पहा, म्हणून मी थोड्याशा तेलामध्ये हे जे आपण त्याच्यासाठी घेतले, मी सांगितले साहित्यामध्ये द्राक्ष, बदाम, काजू हे आहेत, ते सर्व आपण चांगलंसं फ्राय करून घेऊया. बघा, हे सर्वात आधी मी बदाम फ्राय करतोय. हे पहा, हे बदाम मी चांगलेसे फ्राय करून घेतोय. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये मी काजू फ्राय करून घेतोय. जाळायचं नाहीत, लक्षात ठेवा. तेल जरा ज-, गरम करायचं, नंतर तेला गॅसची आग थोडीशी छोटी करायची आणि हे भाजायचे, फ्राय करायचे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याला सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फ्राय करायचे. काजू पण माझे फ्राय झाले आहेत, लक्षात ठेवा. इतकेही फ्राय करू नका की ते जळतील आणि काळे होतील, त्यामुळे लक्षात ठेवा. तेल गरम झालं आहे तर त्यावेळेला जी आपली गॅसची आच आहे ती बारीक करा, लक्षात ठेवा. हे पहा, म्हणून सांगतोय की लक्षपूर्वक बघा आमचा व्हिडिओ कसा आम्ही करतोय. हे बघा, आता मी द्राक्ष घेतले आहेत. द्राक्ष लक्षात ठेवा लगेचच फुलून जातात, लक्षात ठेवा. द्राक्ष हे लगेच फुलून जातात बा, म्हणून हे पहा, जसं जसं काळे करू नका, नाही तर चिवड्याचा पूर्ण चव निघून जाईल, त्याची जळलेलं सर्व लागेल. हे पहा, तिन्ही बदाम, काजू आणि हे द्राक्ष मी तिन्ही फ्राय करून घेतलेले आहेत. हे पहा, व्यवस्थित त्यांना फ्राय करायचे आहेत. द्राक्षानंतर आपल्याला आता जे आपण शेंगदाणे घेतले आहेत ते फ्राय करायचे करतोय आपण आता. हे पहा, शेंगदाणे चांगलेसे फ्राय करून घेतोय आपण. सगळे आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचे आहे शेंगदाणे. त्याच्यानंतर आपण मिरची आहे, कढीपत्ता आहे, तो डाळिया जो घेतला आहे, ते सर्व सगळे जिन्नस अशाच प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पोहेही अशा प्रकारेच फ्राय करायचे. तुम्ही पाहू शकता, हे सर्व तुम्ही पाहतात फक्त आणि फक्त शेट्टीज व्हरायटी किचन. दिवाळी स्पेशलमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. आधी शंकरपाळ्या झाल्या, आज तुम्हाला आम्ही दाखवतो एक वेगळ्या प्रकारचा चिवडा. त्याच्यानंतर आम्ही दाखवणार आहोत दाखवणार आहोत बटर चकली साऊथ इंडियन स्टाईल. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक चिवडा, जाड्या पोह्याचा झटकट बनणारा, एकदम झटपट बनणारा चिवडा. आता हे आम्ही डाळिया जो आहे तो मी फ्राय करतोय. पहा, असंच आपल्याला करायचे. हे पहा, कोण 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 कढईमध्ये करतात, ही एक स्टाईल आहे, एक उत्तम होते याच्यानी, चांगलंसं फ्राय होतात त्याच्यानी. फक्त लक्षात ठेवा, जळलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. अब ये ध्यान रखिएगा, ये जलना नहीं चाहिए. जो हम शेट्टीज वैरायटी किचन में आपको दिखा रहे हैं आज एक जाड़े पोहे का कैसे चिवड़ा बनाया जाता है, आप देख सकते हो, सिर्फ और सिर्फ शेट्टीज वैरायटी किचन पर. ये देखिए, एक अलग स्टाइल का चिवड़ा है. मैंने मसाला तो बना दी, बता दिया आपको.
कैसे बनाया जाता है ये चिवड़ा, उसमें जो मसाला यूज होता है वो भी मैंने आपको दिखा दिया। अब जो बाकी के जिन्नस है इसे मैं इस तरह से फ्राई कर रहा हूँ। ये देखिए, ये आप सभी चीजें देख रहे हो सिर्फ और सिर्फ शेट्टीज वैरायटी किचन पे। आपके लिए हम ये बार लेके आए हैं दिवाली महोत्सव, दिवाली में बनने वाले पदार्थ हमारे चैनल पर। ये देखिए, पाहू शकता डाळिया आपण व्यवस्थित हे झालेला आहे. हे पहा, तेल आपल्याला हे करून गाळून घ्यायचं व्यवस्थित. आता सगळं तेलकट होऊन जाईल. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता जे खोबरं आहे, सुकं खोबरं घेतलंय ते पण जरा घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुकं खोबरं हे थोड्याच वेळात काढायचं, कारण नाहीतर ते जळून जातं आणि जळलं तर आपला चिवडा हा खराब होऊ शकतो. हे बघा, लालसर जरासं झालं की काढून टाकायचं आपण. हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे आपले सगळे जे मसाले आपण घेतलेले आहेत, म्हणजे द्राक्ष, डाळिया, शेंगदाणे, बदाम, काजू, हे सगळे मी व्यवस्थित असे बघा फ्राय करून घेतले, साईडला ठेवले. आता आपण मिरची घेऊया. मिरची पण कडक झाली पाहिजे, लक्षात ठेवा, सॉफ्ट नाही राहिली पाहिजे, जरा क्रिस्पी झाली पाहिजे मिरची, लक्षात ठेवा. गॅसची आच आता परत एकदा सांगतो, गॅस तेल गरम झालं तेल तर गॅसची आच बारीक ठेवा, त्यामुळे ती क्रिस्पी होईल, नाहीतर जळून जाईल, लक्षात ठेवा. आम्ही ज्या टिप्स सांगतो त्या नीट लक्षपूर्वक ऐका आणि त्याच हिशोबाने करा. हे पहा, अशा प्रकारे केलात तर तुमची ज्या मिरच्या आहेत ती पण सॉफ्ट राहील, सॉरी क्रिस्पी होतील. हे पहा, पाहू शकता, हे सर्व तुम्ही मित्रांनो पाहतात फक्त आणि फक्त शेट्टीज व्हरायटी किचनवर. आपण कुठून, आप कहाँ से देख रहे हो हमें जरूर बताइएगा. मुंबई या महाराष्ट्र या भारत के कौन से कहाँ कहाँ से आप देख रहे हो हमें कमेंट में जरूर बताइएगा. ये देखिए, इस तरह हमें ये जाड़े पोहे का चिवड़ा बनाना है. ये देखिए, मिर्ची भी क्रिस्पी हो गई है. ये देखिए, इस तरह हमें मिर्ची को क्रिस्पी बनाना है. आप देख सकते हो, ये चे-, चिवडा, जा-, जाड्या पोह्याचा चिवडा तुम्ही पाहू शकता बनतो आहे. सर्व आणि सर्व तुम्हाला बघायला मिळते शेट्टीज व्हरायटी किचन पर. मिरची ही आपली क्रिस्पी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला घ्यायचं आहे कढीपत्ता. हा पहा, कढीपत्त्याने एक स्वादिष्टपणा येतो, एक चव येते, एक वेगळीच चव येते चिवड्याला, लक्षात ठेवा. मी जरा भरपूर कढीपत्ता घातलेला आहे, बघा कढीपत्ता पण कडक आणि क्रिस्पी झालेला आहे, बघा पाहू शकता तुम्ही.
आता आपण सर्वात शेवटी घेणार आहोत पोहे. हे बघा, हा मसाला आपला सग सर्व झालेला आहे बघा याच्यात फ्राय, शेंगदाणे, खोबरं वगैरे सर्व. आता हा पहा पोहे. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपण पोहे करतो त्याच्यावर आपण थोडीशी हळद टाका, तुम्ही थोडी शिंपडा, आप थोड़ी सी हल्द हल्दी पाउडर थोड़ी सी ऊपर डाल दीजिए. ये देखिए, मैंने ऑलरेडी पहले डाल दी, आप ये करते वक्त भी डाल सकते हो, थोड़ी सी थोड़ी सी ध्यान रखिएगा. इससे क्या होता है, कलर बहुत बेहतरीन कलर आ जाता है. ये देखिए, थोड़ी सी हल्द हमने डाल दी है, हल्दी पाउडर थोड़ी सी मसाले में तो हमने डाल दी थी, लेकिन यहाँ जब ऐसे फ्राई होता है तो थोड़ी सी हल्दी पाउडर इसमें डाल दीजिएगा. इससे क्या होता है, एक टेस्ट आती है और एक कलर आ जाता है, अलग सा कलर आ जाता है, ध्यान रखिएगा. थोड़ी सी उसके ऊपर, थोड़ी सी ऊपर थोडीशी पावडर आपल्याला शिंपडायची आहे वरती, लक्षात ठेवा मित्रांनो. हल्दी पावडर आपल्याला थोडीशी शिंपडायची आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण पोहे आपण घेतलेले अशाच प्रकारे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ते बघा बघा मी थोडीशी शिंपडली आहे पाव हे पोह्यांवरती थोडीशी हळदी शिंप हे केलेली आहे, लक्षात ठेवा. आता आपल्याला जो मसाला केला आहे तो तेलामध्ये चांगलासा फ्राय सोते करून घ्यायचा आहे, चांगलासा फ्राय करून घ्यायचा आहे. पहा, हे पहा, मी तेल घेतलंय आपल्या फ्राय पॅनमध्ये आणि हा आपला मसाला आपण त्यात फ्राय करतोय. हा पहा, हा आहे चिवडाचा मसाला. चिवडा आपण बनवतोय, जाड्या पोह्याचा चिवडा बनवतोय, त्याचा हा मसाला. ह्याच्याने काय होतं, एक टेस्ट येते वेगळी, प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल असते, आपली अशी स्टाईल आहे. बघा, चांगलासा फ्राय झालेला आहे. हा पहा, तुम्ही पाहू शकता. हा पहा, आपण आधी पण फ्राय केलेलं, थोडंसं आत्ताही फ्राय करतोय तेलामध्ये. हे पहा, आता आपल्याला शेवटची स्टेप्स, आपल्याला सर्व आता फ्राय करायचं आहे. बघा, थोडीशी मी साखर साखर घालायचं मी सांगायला विसरलेलो, थोडीशी साखर घाला चवीनुसार. तुम्हाला पिठी साखर थोडी घालून घाला याच्यामध्ये, कोण कोण घालतं कोण कोण नाही घालत, पण मी सांगतोय थोडीशी पिठी साखर आम्ही साहित्यामध्ये विसरलेलो, तर ते साहित्यामध्ये स्किप झालेलं आमच्यानी, तर पिठी साखर थोडी त्यात घालू शकता तुम्ही. हे पहा, आता आपल्याला सगळं हे जे जिन्नस आहे ते मिक्स करायचे. ते पहा, एका मोठ्याशा कढईमध्ये जे आपण सगळे फ्राय केलेले आहेत पदार्थ ते आणि पोहे हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आहेत पहिले सर्वप्रथम. हे पहा, सर्वप्रथम आपल्याला हे सगळे जे काजू बदाम सर्व आणि त्याच्यानंतर हा आपला हा सिक्रेट मसाला सांगू शकता तुम्ही याला, हा सिक्रेट मसाला आपला यामध्ये मिक्स करायचा आहे. हा बघा, आणि झाला आपला पोहा, जाडे पोह्याचा चिवडा रेडी. हा पहा, एक मित्र लक्षात ठेवा, आपण ज्या पण वस्तू सांगतोय तुम्हाला, शंकरपाळ्या असो चिवडा असो, हा थंड झाल्याशिवाय तुम्ही भरू बरणीमध्ये भरू नका. आता मी घातली आहे पिठी साखर, जे मी सांगितलं ना तुम्हाला की पिठी साखर थोडी स्किप झाली आहे, ती तुम्हाला हवी ते घाला. पहा, कलर पण छानसा आलाय. पहा, काश्मीरी म्हणजे थोडासा रेड आलाय कलर, तुम्ही पाहू शकता. आणि हे तुम्हाला फक्त बघायला मिळालंय शेट्टीज व्हरायटी किचनवर. तर या दिवाळीत अशा प्रकारचा चिवडा बनवा, आपल्या परिवाराला खिलवा आणि कसा झालाय हे आम्हाला जरूर कळवा. तर भेटूया उद्या परवा नवीन पदार्थ घेऊन. Thank you.